मक्याची कणसं या मनोहर भोसले यांच्या कथासंग्रहातील कथांचं अभिवाचन. अभिवाचक चंद्रकांत निकाडे. आजची कथा पिको फॉल. सुहास एका नामांकित दैनिकाचा पत्रकार होता. मोठमोठ्या राजकीय नेत्यांबरोबर शासकीय अधिकाऱ्यांचीही त्याला ओळख होती. एखाद्या दीनदुबळ्या माणसाचं अडलेलं काम तो आत घुसून पूर्ण करून घेत होता. त्याच्या साहसाचं कौतुक इतरांपेक्षा त्याच्या सासऱ्याला जास्त होतं. ते सारखे सुहासला फोन करून म्हणायचे, माझं तुमच्याकडे काम आहे, जरा गावाकडे या. सुहास म्हणायचा, गावाकडं कशाला? तुमचं काय काम आहे ते सांगा, मी इथं बसूनच करतो. नाही नाही, तसं नको, प्रत्यक्षात भेटून बोलूया. ठीक आहे, येतो. नाईलाजानं त्यानं होकार दिला. सुहासच्या मनात अनेक प्रश्न उठत होते. त्याची उत्तरं सासऱ्याच्या भेटीनंतरच मिळणार होती. दोन तासांचा प्रवास करून सुहास सासूरवाडीत पोहोचला. सोबत बायकोला घेतलं होतं. जावयाचं कौतुक सासऱ्याला असलं तरी सासूला कौतुक लेकीचंच. त्यांची झाली गळाभेट. यानं हात जोडले, पाया पडला, तरी सगळ्यांचा आशीर्वादाचा हात अंतराळीच. सुहास गमतीनं काहीतरी बोलणार होता, पण स्वयंपाकघरात बाहेरचं कोणीतरी होतं म्हणून त्यानं आवरतं घेतलं. स्वयंपाकघरात बसलेली ती बाई कुबडी होती. लकवा मारल्यासारखं तिचं तोंड थोडं वाकडं झालेलं होतं. ती दिसायला गोरी, उंच होती. तिच्या डाव्या हातावर आनंदार्पित अशा फार सुंदर कोरीव शब्दांचं गोंदण होतं. सुहासला बघून नमस्कार करत ती बाहेर आली. यानंही नमस्कार केला. सासरे म्हणाले, ही अर्पिता. बरं, यांच्या कामासाठीच मी तुम्हाला बोलवलंय. या विधवा आहेत. एक मुलगा एक मुलगी आहे. दोघे अजून लहान आहेत आणि सध्या माहेरीच असते, आईकडं. हिला अपंग निराधार योजनेची पेन्शन सुरू करायची आहे. ते कसं करायचं हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. तुम्ही हे काम करून द्यायला पाहिजे. काम अवघड नव्हतं, तरीही सुहास विचारात पडला. कारण या योजनेची पेन्शन गरजू लोकांना वेळच्या वेळी मिळत नाही हे त्याला माहीत होतं. सरकार बदललं की योजना बदलतात, नियमही बदलतात. अनेक वेळा दीनदुबळ्या गोरगरीब लोकांना नुसते हेलपाटे मारावे लागत असतात. या बाईंचीही तीच अवस्था होणार याचा तो विचार करत होता. दरम्यान सासरेबुवांनी त्या अर्पिताबाईची गरिबी काकुळतीला येऊन सांगितली.
नवऱ्याला दारूचं व्यसन होतं. नशेत एक दिवस मरून पडला. सासरच्या लोकांनी जवळ केलं नाही. आली आईकडं. इथे भावाच्या बायकोबरोबर जमेना. दररोज वादावादी असते. हे अपंगत्व लहानपणापासूनच आहे की? सुहासनं शंका विचारली. तशी ती बोलण्याअगोदर सासरेच म्हणाले, नाही नाही, दुसऱ्या बाळंतपणात अटॅक आला होता. त्यात झाली मुलगी. याचंच टेन्शन हिच्या नवऱ्यानं घेतलं. नाहीतर लय चांगला होता यांचा संसार. बरं. अगदी सहज प्रतिक्रिया सुहासनं दिली. तसे सासरे मोठ्या कौतुकानं म्हणाले, लव्ह मॅरेज होतं यांचं. हं? सुहासनं आश्चर्य व्यक्त केलं. काय करायचं, नशीब बिचारीचं. लय वाईट दिवस आल्यात. काहीतरी मदत करायला पाहिजे म्हणून तुम्हाला बोलावलं. सासरा पुन्हा काकुळतीला आला. सुहासनं जरा विचार केला आणि म्हणाला, पेन्शन मिळेल का नाही माहीत नाही. अर्ज करायचा तसा करू. पण मला वाटतं दुसरा काहीतरी पर्याय शोधायला पाहिजे. दुसरा काय पर्याय आहे जावईबापू? गोरगरीब लोकांना मदत करणारे अनेक लोक आहेत या जगात. एखाद्यानं अशी मदत केली तर चालेल का? चालेल. चालतंय म्हणा. जबरदस्तीनं अर्पिताबाईला सासऱ्यानं हो म्हणायला लावलं. तिचं नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि बँक अकाउंट नंबर सुहासनं लिहून घेतला. आपल्या मोबाईलवर तिचा फोटो काढून घेतला. सासऱ्याला समाधान वाटलं. आपल्या जावयानं हातात घेतलेलं काम नक्की पूर्ण होणार याची त्यांना खात्री झाली. दोन दिवसात सुहासनं एक बातमी तयार केली. त्यात अर्पिताची करुण कहाणी मांडली. तिचा मोबाईल नंबर आणि बँक खातं छापून मदतीचं आवाहन केलं. हीच पोस्ट तयार करून फेसबुकवर सोडली. अनेक जण लाईक करत होते, कमेंट टाकत होते. एक कमेंट वर्षा राणी नावाच्या महिलेची होती. त्यांनी लिहिलं होतं, मी फोन करते. मोबाईल सुहासच्या हातातच होता आणि फोन आला. नमस्कार, मी मुंबई मंत्रालयातून वर्षा राणी बोलते. बोला. नमस्कार मॅडम. तुमची फेसबुकवरची पोस्ट वाचली. छान लिहिलंय. धन्यवाद. धन्यवाद तर मी म्हणायला हवं. ते कशाबद्दल? कारण तुमच्या या पोस्टमध्ये मला माझी वर्गमैत्रीण वीस वर्षानंतर दिसली. अस्सं? हो. अर्पिता आणि मी एकाच वर्गात होतो. वर्षा राणी फोनवर बोलत होत्या आणि सुहास ऐकत होता. त्या म्हणाल्या, कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला असताना ती जराशी बिघडली. नाहीतर तशी ती हुशार होती. बिघडली म्हणजे? सुहासनं अगदी सहज प्रश्न विचारला. त्यावर त्या म्हणाल्या, बिघडली म्हणजे एका बावळटाच्या प्रेमात पडली. आनंदा नाव होतं त्याचं. एक दुजे के लियेमधल्या वासू सपनाच्या वर काम झालं होतं.
दोघांनी आपल्या हातावर आनंद अर्पित असं नाव कोरून घेतलं होतं. बरं. चक्क पळून जाऊन लग्न केलं. आंतरजातीय विवाह. हम्म. दोघांच्याही घरच्यांनी विरोध केला. घरात घेतलं नाही. यांनीही पर्वा केली नाही. बरं, मग पुढं काय झालं? हे प्रेमप्रकरण सासरेबुवांनी एवढ्या सविस्तर सांगितलं नव्हतं. कळालं ते अर्पिताच्या या मैत्रिणीकडूनच. मुंबईच्या त्या वर्षाराणी पुढं म्हणाल्या, पुढे त्यांनी पुण्यात आपला संसार थाटला. छोटी मोठी कसलीतरी नोकरी करत होता तिचा नवरा. बरं, मग पुढं? पुढं त्यांचं काय झालं हे आजपर्यंत कळालं नव्हतं. तुमची पोस्ट वाचली, तिचा फोटो पाहिला आणि मी ओळखलं. हम्म. वाईट वाटलं हो. असं व्हायला नको होतं. हम्म. सुहास शांत ऐकत होता, पण फोन चालू आहे का बंद झालाय हे वर्षाराणीला कळालं नाही. म्हणून त्यांनी सुहासला विचारलं, हॅलो, ऐकताय ना? तो पटकन म्हणाला, हो हो, ऐकतोय, बोला. आता तुम्ही एक काम करा. बोला, काय सेवा करू? मोठ्या आनंदानं आणि आदरानं सुहास म्हणाला. त्यावर त्या म्हणाल्या, फेसबुकवर तुम्ही टाकलेली ही पोस्ट आणि तिचा फोटो ताबडतोब डिलीट करा. सुहासला आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, का? अहो, तिला मदत व्हावी म्हणून ते केलंय मी. चांगली गोष्ट आहे, पण आता नको, बस. म्हणजे? मला काहीच समजलं नाही. मी माझी मैत्रीण अर्पिता आणि तिच्या दोन्ही मुलांची जबाबदारी घेते. छान, पण पोस्ट असू दे. आणखी कोणी मदत केली तर केली. नको, काही नको. मी सांगते तेवढं ऐका. पोस्ट डिलीट करा. वर्षाराणी मंत्रालयामधल्या चांगल्या पदावर होत्या. साहस, जिद्द, आत्मविश्वास आणि कठोर परिश्रमातून अभ्यास करत स्पर्धा परीक्षा दिली होती. त्यातून त्यांची निवड झाली होती. सुहाससारख्या कितीतरी हुशार पत्रकारांपेक्षा त्या धीट होत्या. मी सांगते तेवढं ऐका, या एका दमदार वाक्यावर सुहास गांगरला होता. त्याचा गैरसमज होण्याअगोदर त्यांनी सावरून घेतलं आणि म्हणाल्या, गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही खरोखर चांगलं काम केलंय. तुमचे आभार मानावेत तेवढे थोडेच आहेत. तुमच्यामुळेच मला माझी मैत्रीण भेटली यात शंका नाही. हं. अर्पिताला मी लहानपणापासून ओळखते. ती खूप साहसी होती. स्वाभिमानी होती. बाळंतपणात आलेलं अपंगत्व आणि नवऱ्याचा झालेला अकस्मात मृत्यू यामुळे ती खचली आहे. हं. तुमच्या पोस्टमुळं तिच्यात साहस निर्माण होत नाही. सॉरी, मी जरा स्पष्ट बोलते. तिच्यात लाचारी निर्माण झाली आहे. लोक दया दाखवायला लागले आहेत. मला नेमकं हेच नको आहे. हं.
अर्पितामध्ये आयुष्य जगण्याची उमेद निर्माण व्हायला पाहिजे आणि मी ते करणार आहे. म्हणूनच तुम्ही पोस्ट डिलीट करा. नाहीतर तिला सवयच लागेल हात पसरायची. लोक करून करून किती मदत करतील आणि ती किती दिवस पुरेल? सुहासला ते पटलं. त्यानं पोस्ट डिलीट केली. अर्पिताच्या खात्यावर कुणी किती मदत जमा केली काहीही कळालं नाही. एक दिवस सहज सासूरवाडीला गेल्यानंतर चौकात बोर्ड लावलेला त्याला दिसला. पिको-फॉल करून मिळेल. Ladies specialist Arpita tailor. दुकानाकडे जाण्यासाठी खाली बाणाचं चिन्ह करून दिशा दाखवली होती. त्या दिशेला तो पुढे गेला. समोरच्या घराला काचेचा दरवाजा होता. शिवलेले, पिको-फॉल केलेले रंगीबेरंगी ब्लाऊज, फॉल लावलेल्या साड्या आत हँगरला अडकवलेल्या होत्या. एक म्हणता दोन तीन शिलाई मशीन होत्या. मान खाली घालून एका मशीनवर कपडे शिवणारी ती कुबडी अर्पिताच होती. ते सर्व बघून सुहास काहीही न बोलता पाहुण्यांच्या घरी गेला. तेव्हा सासरेबुवांनी सुहासला सांगितलं, अहो, अर्पिताला मुंबईमधल्या तिच्या मैत्रिणीनं दोन महिन्यांपूर्वी मुंबईला नेऊन शिवणक्लास लावला होता. येताना शिलाई मशीन आणि पिको-फॉल मशीन घेऊन दिलीय. ती आता महिलांना आवडणाऱ्या वेगवेगळ्या डिझाईनचे, फॅशनचे ब्लाऊज शिवते. साड्यांना पिको करून देते, फॉल लावून देते. आठवड्याला दोन अडीच हजार रुपये कमावते. त्यावरच छान चाललंय तिचं. अर्पिताच्या आयुष्यातून आनंद गेला असला तरी ती आपल्या लहान दोन मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अर्पित झाली होती. कपड्यांचे धागे उचकटू नयेत म्हणून काठ पिको-फॉल करावे लागत असतात. खरोखरच अर्पिताला तिच्या वर्गमैत्रिणीने केलेली मदत पिको-फॉलसारखीच आयुष्याला आधार देणारी ठरली. धन्यवाद.